नमस्कार मित्रांनो, Marathi GK study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, सहवास वेळेस बाई चिमणीवर बोट का फिरवते? या प्रश्नाचे उत्तर आहे भरपूर आनंद घेण्यासाठी. प्रश्न क्रमांक 2, लिंबू पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे कफ. प्रश्न क्रमांक 3, कोणती बाई एका रात्री 4 ते 5 वेळा मारून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे नवीन नवरी. प्रश्न क्रमांक 4, क्रियावेळेस चिमणी का चाटतात? या प्रश्नाचे उत्तर आहे भरपूर उत्साहित व भरपूर आनंद घेण्यासाठी.